अंकुर वाढवे हे नाव ओळखीचं नव्हतं, पण सुरुवातीच्या काळात काम मिळत नव्हतं. सो मी हे सगळं सोडून परत गावी गेलो होतो.
तुम्ही भांड्यांवर नावं देखील लिहायचा, तर तो स्ट्रगल कसा होता?
आपल्यात जर काही कमी असेल, उणिवा असतील, तर त्या उणिवाचा आपण पॉझिटिव्ह वेने म्हणजे कसा त्याचा वापर करून घेऊ शकतो याचा विचार आपण सातत्याने केला पाहिजे. म्हणजे ती एकच गोष्ट जर आपण धरून बसली तर त्याचं एक दुःख किंवा एक निगेटिव्हिटी आपल्या मनात येतेच. त्याचा विचार जास्त न करता आपण नॉर्मल कसे जगू शकतो किंवा मग ह्याचा आपल्या जे उणिवा आहेत त्याचा आपण फायदा कसा करून घेऊ शकतो किंवा मग त्याचा वापर कसा करता येईल आपल्यालाच, त्याचं जर एक सांगायला खूप बरं वाटेल की ह्या नाटकापासून माझं पदार्पण झालं आणि आज 10 वर्षानंतर हे नाटक पुनर्जीवित होते आणि परत तीच धमाल करायला खूप मजा येते.
सर्किट हाऊस या नाटकाच्या सेट
मी जेव्हा अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समधून पासआउट झालो 2014ला, तर मला काम मिळत नव्हतं, कारण एक वेगळी पर्सनॅलिटी असली.
ते कसे गंमत जम्मत करतात आणि त्यांचा या नाटकातून प्रवास कसा सुरू झाला आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चला हवा येऊ द्या या कार्यक्रमांमुळे तुम्हाला महाराष्ट्रात घराघरात ओळखलं जातं. हे नाटक जेव्हा पहिल्यांदा आलं तेव्हा तुम्हाला ते ग्लॅमर आणि ती ओळख नव्हती, तर आता या नाटकाच्या पुनर्जीवित जेव्हा हे झालं तेव्हा प्रेक्षकांचा कसा
उत्तम रिस्पॉन्स आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आणि पुनर्जीवित जरी झाला असेल तरी तीच एनर्जी आहे, तोच जोश आहे. आणि मला एक सांगायला खूप बरं वाटेल की या नाटकापासून माझं पदार्पण झालं आणि आज 10 वर्षानंतर हे नाटक पुनर्जीवित होते आणि परत तीच धमाल करायला खूप मजा येते.
ग्लॅमर मिळाल्यानंतर कसा लोकांचा प्रतिसाद बदलतो, तर ती आठवण आता सांगाल का की आता जे काही 5-7 प्रयोग झालेले आहेत तेव्हा लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलतो?
दृष्टिकोन म्हणजे असं वेगळं नाही सांगता येणार, पण लोक फार तेव्हा पण प्रतिसाद द्यायचेच, पण कसं व्हायचं त्यावेळेस अंकुर वाढवे हे नाव ओळखीचं नव्हतं.
नमस्कार रसिको, आपल्यासोबत आहेत अंकुर वाढवे.
नमस्कार.
यांना तुम्ही चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमात तुम्ही पाहता.
आता अंकुर वाढवे हे नाव ओळखीचं झाल्यामुळे लोक अजून आत्मीयतेने भेटायला येतात आणि प्रयोगानंतर ते आत्मीयतेने भेटतात, फोटो काढतात. तेव्हा तेवढं काही एवढं अशी ओळख नसल्यामुळं तो एक डिफरन्स आहे, पण प्रेम करतात. आणि नाटकाचं कॅरेक्टरच असं आहे या नाटकातलं की लोकांच्या नजरेखालून असं ते सुटतच नाही. म्हणजे एकच नाही, या नाटकातले सगळेच कॅरेक्टर खूप इम्पॉर्टंट आहे नाटकासाठी.
तुमचा प्रवास जो रंगभूमीवरचा आहे तो आजचा नाही, म्हणजे भले तुम्हाला लोकप्रियता थोडी उशिरा मिळाली असेल, पण तुम्ही तुमचा जो स्ट्रगलचा काळ आहे, मी असं ऐकलंय की तुम्ही भांड्यांवर नावं देखील लिहायचा, तर तो स्ट्रगल कसा होता?
ह्या नाटकातून पदार्पण केलं तेव्हा हवा येऊ द्या जस्ट सुरू झालं होतं आणि हवा येऊ द्याला मी पाहुणा म्हणून गेलो होतो या नाटकासाठी. मी, संजय दादा आणि भूषण दादा.
आणि आता परत 10 वर्षानंतर हे नाटक सुरू होतंय. आता गेस्ट नाही तर हवा येऊ द्याचा एक कलाकार म्हणून लोक ओळखतात आणि खूप बरं वाटतं, म्हणजे खूपच बरं वाटतं. तर ॲक्च्युली खूप लहानपणची गोष्ट आहे, म्हणजे मी 8वी 9वी 10वीत वगैरे असेल तेव्हाची गोष्ट आहे ती. आणि गावाकडे तेव्हा असायचं की नावं वगैरे लिहायचे, त्याचे 1-2 रुपये मिळायचे. पण मी जेव्हा अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समधून पासआउट झालो 2014ला, तर मला काम मिळत नव्हतं, कारण एक वेगळी पर्सनॅलिटी असली त्यामुळे खरं तर माझ्यात खूप पॉझिटिव्हनेस आला. कारण मी आधी मला माणसाचा फोबिया होता, 4 लोकांच्यावर मी लोकांना सहन नाही करायचो, त्यामुळे आणि काय या पर्सनॅलिटीला तसं साजेसं कॅरेक्टर पाहिजेत किंवा मग एक कॅरेक्टर वेगळं लिहिलं गेलं पाहिजे तरच ते त्याला काम मिळतं. पण सुरुवातीच्या काळात काम मिळत नव्हतं, सो मी हे सगळं सोडून परत गावी गेलो होतो. आणि कारण मी ज्या गावातून आहे तिकडे थिएटर होत नाही, तर माझा असं माझ्या डोक्यात असं प्लॅन होता की गावी जाऊन एक नाटकाचा वर्कशॉप घ्यायचा, ॲक्टिंग वर्कशॉप घ्यायचा आणि एक टीम तयार करून आपलं आपलं एक नाटक सुरू करायचं. सो तेव्हा पण परिस्थिती तीच की नाव ओळखीचं नसल्यामुळे, लोक ओळखत नसल्यामुळे मला तिथे पण सपोर्ट मिळाला नाही तसा पाहिजे तसा. पण काही दिवसानंतर लगेच मला केंकरे सरांचा फोन आला, कारण केंकरे सर आम्हाला अकॅडमीत शिकवायला आहेत, डिरेक्शन शिकवायला यायचे. तर त्यांनी मला फोन केला की अरे अंकुरा, असं असं एक नाटक करतोय आणि तुझ्यासाठी एक कॅरेक्टर आहे, तर तू करशील का? मी परत आलो आणि ह्याच नाटकापासून बाकी सगळी कामं, म्हणजे म्हणतात ना कामावरून काम मिळणे, कामावरून काम मिळणे, तर ह्याच नाटकातून दुसरं नाटक, तिसरं नाटक, एक सिरियल, 2 सिरियल, 3 सिरियल, नंतर हवा येऊ द्या. आणि सांगायला खूप बरं वाटतं की एक माझं सर्कल आहे, म्हणजे जेव्हा मी
मध्यंतरी तुम्ही एक नाटक दिग्दर्शन देखील केलं होतं, तर तो अनुभव कसा होता?
हो हो
आणि एकदा दिग्दर्शन केल्यानंतर दुसऱ्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करताना काय कसं वाटतं?
नाही, फार, कारण ही नाटकाची एक प्रोसेस असते. तुम्ही ॲक्टिंग करा, डिरेक्शन करा, काही करा, तुम्हाला एक काहीतरी शिकायला मिळतं. म्हणजे डिरेक्शन करताना मी नाटक केलं होतं, तर ते नाटक नव्हतं, ते कथा होत्या, कथाचं नाट्य रूपांतर केलं होतं, म्हणजे परफॉर्मन्स नाटकासारखं केलं होतं, पण कथा होत्या. सो तो एक भाग वेगळा होता. आणि प्रत्येक दिग्दर्शकासोबत काम केलंच पाहिजे, कारण प्रत्येक दिग्दर्शकाची एक काहीतरी प्लस पॉईंट असतो, तो आपल्याला शिकायला मिळतो.
नुकताच जागतिक रंगभूमी दिन होऊन गेला, तर नाटकाने तुमच्या आयुष्यात काय बदल घडवला आणि नाटक ते सांगाल?
नाटकामुळे खरं तर माझ्यात खूप पॉझिटिव्हनेस आला, कारण मी आधी मला माणसाचा फोबिया होता, 4 लोकांच्यावर मी लोकांना सहन नाही करायचो. पण जेव्हा कॉलेजमध्ये एकांकिकामध्ये मी इन झालो तेव्हा हे जग मला आवडायला लागलं. आणि नाटकांतल्या लोकांमुळे मला लोकांची सवय झाली आणि नंतर मग एक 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 नाटकं करत गेलो, तेव्हा मग अजून कॉन्फिडन्स वाढत गेला, एक पॉझिटिव्हनेस आला. आणि खरंच नाटक जर आयुष्यात नसतं तर कदाचित मी या क्षेत्रातही नसतो आणि कदाचित दुसरं काही असतं नसतं माहीत नाही, पण नाटकामुळे मी इथपर्यंत आलोय.
तुम्ही जसं म्हणालात की काही शारीरिक गोष्टी आहेत की ज्या तुमच्या वेगळ्या आहेत, तुमची असेल, तर अशी खूप सारी मंडळी आहेत की ज्यांच्यात थोडंसं आपण म्हणू शकतो की काहीतरी वैगुण्य आहे किंवा काहीतरी कमी आहे, तर त्यांना आत्मविश्वास मिळावा यासाठी तुम्ही काय चार गोष्टी सांगा?
नाही, मी चार गोष्टी सांगण्या इतपत तर नाही मोठा झालो, पण मला असं वाटतं की
या नाटकातील तुमच्या भूमिकेविषयी सांगा.
ह्या नाटकात एक सर्किट हाऊस आहे, जो मंत्री इथे मौजमजासाठी येतो. तर एक जासूस आहे जो मी कॅरेक्टर करतोय, तर ते जासूस त्या मंत्र्याच्या मागावर आहे आणि ते सर्किट हाऊसमध्ये येऊन अडकतो आणि तो अडकल्यामुळे बाकी नाटकात काय काय गमती जमती घडतात ते तुम्हाला पाहूनच कळेल, पण खूप मजा येते. आणि सुरुवातीला पण संजय दादासोबत काम करताना आत्ता पण म्हणजे मला एक खूप चांगलं वाटतं की तीच एनर्जी अजूनही, म्हणजे तीच म्हणजे विनोदही तेच आहेत किंवा मग काय म्हणतात ते प्रत्येक कॅरेक्टरला आपण सपोर्ट करून नाटकाची मजा कसा आणता येईल ते खूप शिकायला मिळतं.
प्रेक्षकांना या नाटकातून काय मिळेल आणि प्रेक्षकांनी हे नाटक पाहावं म्हणून तुम्ही काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना ह्या नाटकातून निव्वळ आनंद, आनंद, आनंद आणि हशा मिळेल. कारण हे एकतर नार्वेकर, दुसरी गोष्ट विजय केंकरे, जो आपल्या फार्सिकल नाटकांचे सचिन तेंडुलकर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हा फार्स एवढा उत्तम आहे, तुम्हाला म्हणजे विचार करण्या इतका पण वेळ नाही मिळणार, फक्त हसायला मिळणार आणि खूप गमती जमती आहेत. 2 तास तुम्ही फुल एन्जॉय करून तुमचे सगळे दुःख विसरून जाल एवढी शाश्वती मी देतो. आणि नक्की येऊन एकदा बघा नाटक.
धन्यवाद.
Thank you. आपल्यात जर काही कमी असेल, उणिवा असतील, तर त्या उणिवाचा आपण पॉझिटिव्ह वेने म्हणजे कसा त्याचा वापर करून घेऊ शकतो याचा विचार आपण सातत्याने केला पाहिजे. म्हणजे ती एकच गोष्ट जर आपण धरून बसली तर त्याचं एक दुःख किंवा एक निगेटिव्हिटी आपल्या मनात येतेच. त्याचा विचार जास्त न करता आपण नॉर्मल कसे जगू शकतो किंवा मग ह्याचा आपल्या जे उणिवा आहेत त्याचा आपण फायदा कसा करून घेऊ शकतो किंवा मग त्याचा वापर कसा करता येईल आपल्यालाच, त्याचा जर जास्त विचार केला तर त्या उणिवाचं जास्त टेन्शन येत नाही.